महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमानी प्रकरणी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना गृहमंत्री पदावरून तत्काळ हटवण्यात यावे व लोकसभेचे सदस्यत्व रद्द करण्यात यावे अशी मागणी करत असल्याबाबतचे पत्र सामाजिक संघटना नंदुरबार जिल्ह्यातर्फे माननीय ओम बिर्ला अध्यक्ष लोकसभा लोकसभा भवन नवी दिल्ली यांच्याकडे मान्य जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्यामार्फत करण्यात आले त्यावेळी गिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा बोलत होते त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या आंबेडकर आंबेडकर हो गया है। या नाम लेते तो साथ जनम में पद्वान भी मिल जाता अशा शब्दांमध्ये असं बेताल वक्तव्य करून या देशाचे इंडो व तडीपार गृहमंत्री अमित शहा त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केलेला आहे त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबार तर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारे आपल्या या देशाचा कारभार चालून राहिला आणि हे जे गृहमंत्री झाले अमित शहा यांना याच बान असायला पाहिजे कि ते गृहमंत्री हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे झालेलं आहे याचं सुद्धा बान या अमित शहाला नाही म्हणून या अमित शहाला गृहमंत्री पदावरती राहण्याचा अजिबात अधिकार नाही म्हणून यांना तात्काळ या गृहमंत्री पदावरून हटवलं पाहिजे यांना लोकसभा सदस्यत्व यांचे जे आहे तेही रद्द झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे या मागणीचं निवेदन आम्ही समस्त आदिवासी समुदाय सामाजिक संघटना जिल्हा नंदुरबार तर्फे माननीय ओम बिर्ला लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या मार्फत पाठवलेला आहे अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यामुळे समस्त एस पी एस सी व मागासवर्गीय जनतेमध्ये प्रचंड संताप निर्माण झालेला आहे म्हणून शहा यांनी या देशवासियांची देश जाहीर माफी मागावी अन्यथा देशभर अमित शहाच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन आम्ही संघटना करणार आहोत कायदा सुव्यवस्था बिघडला तर याला सर्वस्वी जबाबदार या देशाचे गृहमंत्री जे बिंडो गृहमंत्री आहेत तडीपार गृहमंत्री आहेत अमित शहा हे राहतील याची सरकारने नोंद घ्यावी जय बिरसा जय आदिवासी जय संविधान